नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना दिवसभर इतका पाऊस पडतो ना, काय सांगू. पावसाने जोरदार बॅटिंग केली आहे कोकणामध्ये. आणि हे मी आता निघालो आहे आपल्या नदीला किती पाणी आलं आहे बघायला. एक फेरफटका. मी भडकंब्यात राहतो आणि तिकडून आपला गा घरी चाललो होता भंडारवाडीमध्ये बघायला की नदीला किती पाणी आलं आहे, कारण की खूप पाऊस पडतोय आज सकाळपासून. श्रेयांश आहे माझ्यावरून, आणि अक्षू. आणि हे बघा या रोडला पाणी बघा किती आहे. हे बघा
हे केवढं भारी.
पाणीच पाणी रोडला.
किती पाणी आहे बघा. याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता किती पाऊस पडलाय. हे बघा मित्रांनो, मी आता आलोय भडकंब्याच्या पुलावरती आणि हे बघा काजळी नदीला किती जोरदार पाणी आले, बाप रे. हे बघा नाही येता येतंय वरनं. हे बघा
सोनू
इकडे, हे बघा खूप डेंजर, बाप रे. तरी मित्रांनो आज सकाळपासून जोरदार पाऊस पडतोय आणि तुम्ही अंदाज घेऊ शकता एवढं पाणी आहे. आम्ही ब्रिजवरती आहे.
लागलं बघ तिथे.
कुठं आहे?
ते बघ तिथे वैदवण्यावर.
हां,
ते बघ. दिसतंय?
हे बघा मित्रांनो, खतरनाक. तरी पण कमी आहे अजून, अजून याच्यापेक्षा जास्त पाणी येईल. आज रात्री येईल मला वाटतं. आम्ही आज आता ब्रिजवरती, भडकंब्याच्या ब्रिजवरती. इथं बघ कसलं आपटतंय पाणी. कॅमेरा गेला माझा बाद. आत्ता आलो आम्ही भंडारवाडीच्या रोडला. हे बघा हा सरळ बाजारात जातो रोड आणि हा आपल्या भंडारवाडीमध्ये जातो. इकडून हे बघा नदी, आपली काजळी नदी. चल हे बघा इथून दिसतंय आपल्याला. पकड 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 पकड,
कुठे गेला?
गेला खाली. मासे चढले तिथं.
पळाला.
हे बघा रुद्र रूप धारण केलंय आपल्या नदीने आणि ते मासे पकडतायत. ते आहेत काय हे?
आहेत मासे. आणि हे बघा मित्रांनो, इथे मासे चढलेत. दाखव मला. एकच भेटतो, एकच आहे.
टाक याच्यात टाक. एकच काय भरपूर होत्या त्या बघ.
हे बघा, दाखवा जरा. एक वीरा मित्रमंडळ
खवले उठतात का त्याच्यात?
काय मग. हे बघा, हे तीन आहेत.
ते धर. हा असू दे, ठेव तुझ्या. छत्री मी
शेंगाळे आहेत. तुम्हाला काय भेटलं दाखवा.
शेंगा आहे.
शेंगाळीच आहे,
मळू आहे, शेंगा आहे.
दाखवा तरी. हे बघा, मळू आणि शेंगाळी. याला तिथं पण चढतात. उमेदवाराच्या पा पाळण्यामध्ये बघूया काय भेटलंय. आई जवळ आहे काय आहे, होंडा बघ एवढा आलाय.
मारल.
हा हे बघा, खतरनाक मासे नाही बघ चढताय. हो, इथं खवळा पडला वाटतं. कुठं आहे? आई खतरनाक मासे,
मळू मग केवढा पडला?
भयानक रूप आहे. नको खवल्या ते दाखव. काय घेऊन जातो तो. अबे दाखव. अ खवल्या ते पकड पकड, दोन हातात पकड.
अरे धर.
हे
अरे गेला.
येडा. वा
खवल्या मासा.
खवल्या. ए थांबे समीर, धर. अरे याच्यात पाय बी घुसाय रे कधी. हा तर मित्रांनो, आम्ही एका दुसऱ्या ठिकाणी आलोय, वरती शाळेच्या इकडे. इकडे आपल्या एवढं समीर आणि संजीम खवले पकडायला आलोय. बघूया आपल्याला खवले भेटतात काय. आहेत माझ्या मोरीला. आणि मित्रांनो, तिकडे दोन खवले आहेत, म्हणजे आता आम्हाला दिसले तिथे पाणी हललं त्या ठिकाणी. बघूया आता. हे बघा, आता खवले मारायला सुरुवात होईल. तो बघ, तो बघ पुढं आहे.
हा हा भेटला?
पाणी जास्त आहे ना, पाणक्यात नाही भेटणार, तेव्हा सांगू पाहिजे होती. हे नक्की पाणी बाजूला झालं तळापर्यंत.
हा <laughs> तर मित्रांनो आम्हाला काही खवले नाही भेटले. आता पुढे कुठेतरी जातोय आपण. कुठे चाललोय?
समनूरकर समनूरकर
कुठे? समनूरकर हॉलच्या इकडे. खवले आहे वाटतं इथे. मोरी मारून बसतात ना ते. कुठं होता? इथे होता
हो इथं होता.
तो, होता गेला कुठं?
काय इथं आला खाली नाही.
नाही इथं काहीतरी लावलं पाहिजे. हे हवा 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 इथं झालं हा इथं आता इथं बघितलं. हा हो हा तिथं पण आहे. हो
पाया.
हवा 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 इथं आहे.
कान त्याच्या अरे सवाडा दोनदा सुटला, लय मोठा आहे.
भेटत नाही हो मित्रांनो, पाणी जरा जास्त आहे त्यामुळे.
शांत राहा, चालेल बघ.
अरे इथं इथनंच पकडायला चान्स होता.
हो
दोन होते तो इथनं आले ते.
काटाला बसलो होते बापची.
होय रे, तो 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 वा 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 इथं इकडून एवढा पुढं गेला.
नाही रे, जास्त झाले त्या बांधण्यामुळं.
या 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 मासे पकडायला आले जोशीवाडीतून. अरे हे समय आहे बघ इथं पुढं आला.
हा आला पुढं आला. हा हलल तो. तू बोल तू बोल तू बोल त्याच्या इथं आहे तू बोल.
हा
जा त्याच्या इथे जा, तू बोल. त्याची कर व्हिडिओ.
कुठं आहे?
पकड अक्षय.
पकडला एक तरी, एक तरी पकडला काय अक्षय?
नाही रे, अजून आता झालोय.
तो बघ, तो बघ, हवा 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 पुढं आला.
बारका आहे.
हा बघ, हवा कसं जातो पुढं पुढं. हवा हवा तो हवा हवा
गावतोय काय
नाही रे,
मी येऊ
हा भेटला.
भेटला
आई
थोडस बारका आहे.
जरा दाखव तरी पकडू.
त्याला मोठ्या पाण्यात येणार रे.
आता हो कसला गावतोय तिथे वरती खोल्या होता की
हो, हाय हाताला लागतो पण लगेच जे तिथं चढतो कुठं.
एवढा काय
आता मोठा होता इथं तो समीर तिथं तो पाणी हलतंय बघ तिथं.
दांडका होता रे. अबा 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 समय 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 अबघ समय तो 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 कुठे गेला?
समजेल ना एवढं काय
हम्म तिथंच. हा तो पुढेच गेला तो बघ.
पांड्या जरा मोबाईल आहे, मोबाईल जरा काढ बाहेर.
हा हाय टॉर्च मारू.
हा टॉर्च दे मला. हा खालू नको पाणी जरा.
हाय हा बा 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 टाक हात.
गावात गेला इकडे गेला गेला
हा बघ आई,
माझ्या बरोबर हाताखालून गेला.
हा बघ दुसरा पाया लागून वर आला.
भेटणार इथं रात्री. यायला एक भेटत ना
हो पाणी वाटतं वाटतंय.
भाई जवळ तिथंच गेला. हा तो बघ तो बघ. हा बाबा समय आबा बाबा बाबा सर मी आला. तो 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 भेटला.
थोडा खाली गेला वाटतं.
चिक्कांड रे गेला खाली, इथनं गेला.
हा
काय ते एंड बिंड हवी रे. बघा इथं कुठं बघा अडकलाय. हम्म अगो दाखव बॅटरी मार त्याच्यावर, टॉर्च मार त्याच्यावर मोबाईल.
वर थोडं वर तो
हा बघा दाखव.
थांब थांब थांब.
तसा पाडशील.
अरे मोठा आहे.
किती कुठं
ठीक आहे.
हवाय तुला एक घेतो घे.
नाही
हा बघा दुसरा भेटलाय. अहिला केवढा आहे बघा.
<laughs> मस्त वाटलं तो.
खोल्या मारी. हे बॅटरी, या बॅटरीमुळे भेटला. टाक.
पहिले नजर सांगताय तुम्ही, नजर सांगताय
हा बघा एवढा खवल्या भेटला. हा भारी, भरपूर मासे चढले.
पुढच्या दिवशी मी जरा वरच्या
संध्याकाळ होत चालले आता. हा भेटला आहे खवल्या, पहिला खवल्या भेटला आपल्याला बघा. एक नंबर <laughs> भेटला.
चला आता आपण
हे कुठं आहे पण त्याला पिशवी
पिशवी आहे रेनकोट मधून. राकेश रेनकोट मधली पिशवी, रेनकोटच्या पिशवी आहे.
कुठं आहे? हा बघा चौथ्या खवल्या, चौथा भेटलाय, पण हा छोटा आहे. ठीक आहे. नाईट फिशिंग भेटला. आता पाचवा खवल्या भेटला. बघू. आई लय त्रास झाला.
इथं उभ्या
अरे मरणी आहे.
हाय भरपूर आहे.
तिकडे त्यामुळे काय तिकडं ह्या मळीतच बघ काय आहे तिथं. आता एक कुठं गेला काय समजत नाही.
हाय तिथेच आहे रे तो, त्याच्यातच आहे.
ती बॅटरी घेऊन चल.
हा
भेटला आईची गांठ आहे.
ते
म्हणलं नाही का
अबो अबो इथं आला. अहो इथे इथं आबा आबा
पाच पाच सहा भेटलेत.
सावकाश सावकाश बॅटरी मारले.
होय.
भेटला
आई झावडा हातात पुन्हा सुटला.
अगो
हा
अहो केवढा मोठा आहे.
पच्चीस.
अगो हम्म
ठीक आहे. पाच भेटले आता. पाहिजे पाहिजे आधी पूर्ण कानपट पुढे
घे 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 पाय दे. भेटला हातात त्याला.
अजून एक भेटलाय कावल्या. अगो
थोडं बोट आपडलं.
हा इथं केवढा मोठा आहे.
मोठा आहे तो, फिरत होता तिथं.
हे अबू साईज बघ आहे.
हा फिरत
काढ त्याला बाहेर. आहे ना.
शिकरत धर त्याच्या. आता दाखव त्याला, त्याला दाखव.
हम्म मोठी साईज आहे.
बघू मोठी साईज आहे.
भेटला मोठा आहे खवल्या पाच सहा हा बघ केवढा आहे. हा बघा काय मोठी साईज आहे. आज मजाच झाली आमची, भरपूर खवले भेटतात. हा बघा कोण आहे. ए खवल्या उडव जरा उडव. <laughs> बेडूक.